इकडं एक अ, मुलीचे वडील आलेले आहे. अ, ते त्यांच्या मुलीच्या संदर्भात माहिती देतील. नाव काय साहेब तुमच्या मुलीचं?
प्रीती कैलास गाडेकर.
आणि शिक्षण काय आहे?
शिक्षण M C A, D Y Patil college, Pune.
बरं. D Y Patil college. आणि अ, जन्मतारीख?
जन्मतारीख आहे तिची तीन बारा ब्याण्णव.
ब्याण्णवचा जन्म आहे.
हं.
बरं बरं. आ, सध्या का काही जॉब केलेला आहे का ना?
नाही सर, हां, इथं केलेला होता सेंट लॉरेन्स शाळेमध्ये दोन दोन वर्ष आणि डिवोर्स झाल्यानंतर सध्या घरीच आहे आता.
हां. आणि पुण्यामध्ये काही दिवस केला होता का जॉब?
नाही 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 नाही.
पुण्यात नाही. आणि लग्न झालं होतं त्याचं? हं?
हं.
किती वर्ष झाले लग्नाला?
लग्नाला चार वर्ष झाले.
मग हे तिकडं किती दिवस राहिले ते?
ती तीन महिने राहिली साधारण.
तीन महिने राहिले.
हं.
बरं. तीन महिन्यात घटस्फोट झाला.
हां, तात्काळ म्हणजे कायदेशीर घटस्फोट झालेला आहे.
लिगली सगळं कंप्लीट आहे कागदपत्र.
Yes yes.
अं, काही कारण घटस्फोटाचं म्हणजे?
घटस्फोटाचं म्हणजे त्यांनी ते आपण जे लग्नाच्या आधी ठरलेल्या गोष्टी होत्या त्या प पाळल्या नाही ते. म्हणजे तिथं तिला बाहेरगावी पाठवायचं होतं तर ते गावातच अ, लहान गाव होतं ते. हां, तिथंच ठेवलं आणि नंतर मग ते असं हां, मुलं अ, मुलाची आई जी आहे ती त्रास द्यायला लागली जास्तीचा.
खेडेगावातच ठेवला. जॉब करू दिला नाही. हां हां हां.
हं. म्हणजे लहान लहान गोष्टीवरून त्रास द्यायला लागले.
बरं बरं. हां हां हां.
हं.
म्हणजे तिच्या करिअरला बी काही वाव नव्हती तिला सर.
वाव नव्हता आणि त्यांनी सांगितलं होतं की बुवा करोना संपल्यानंतर आम्ही बाहेरगावी पुणे किंवा मुंबईला पाठवू.
हं, हं.
तर नंतर ते दोन तीन महिन्यानंतर सहाशे सांगायला लागले की आम्ही पाच वर्ष पाठवणार नाही किंवा दहा वर्ष पाठवणार नाही असं.
आमच्या आमच्या मनानं आम्ही.
हां, आम्ही केव्हाही पाठवू असं.
हं, हं, हं. म्हणजे शिक्षणाचा काही उपयोगच नाही त्याचा.
हां, मग त्याच्यामुळं ते आणि विनाकारण सकाळी चार पाच वाजता उठून द्यायचं.
हं, हं.
म्हणजे गरज नसताना हे कामं करा, म्हणजे गॅस म्हणजे अ, काय म्हणतो आपण गिझरचं असल्यावर सुद्धा काय ते मग गॅसवर पाणी तापवा.
हं.
सकाळी एकदा चहा प्या, दुपारी पिऊ नका. म्हणजे अशी लहान लहान छोट्या छोट्या गोष्टीचा त्रास द्यायला लागले.
हं, हं.
म्हणजे लग्नाच्या अगोदर चांगले बोलवून घेतलं त्यांनी, म्हणजे व्यवस्थित वाटलं होतं.
हं. हं, हं, हं. बरं बरं.
हं.
मुलीचे मामा कुठले?
मुलीचे मामा लोणी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
जळगाव.
हं. दोन मामा इथं संभाजीनगरला राहतात.
बरं.
हं. आणि एक मुंबईला बँकेमध्ये होता, एम एस सी, तो रिटायर झाला आता.
बरं.
आणि दोघंजणं शेती करता आणि एक ॲडव्होकेट आहे जळगावला.
बरं. आता काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा आपल्याला I T engineer किंवा बँकिंग याच्यामध्ये चांगल्या पोस्ट पाहिजे.
शहरात राहणारा पाहिजे.
हां, शहरात राहणार.
स्वतःचं घरदार.
स्वतःचं घरदार असलं तर चांगलं आहे.
हं.
हं.
नसलं तरी चालेल.
हां, म्हणजे स्वतःच असतं मुलाचं ठीक आहे.
हां, बरं बरं.
हं. हं.
आणि तिला काही जॉब करायची इच्छा आहे का नाही तसं काय?
आहे ना, जॉब करण्याची इच्छा आहे.
बरं बरं
म्हणजे पुण्याला जरी भेटलं तर चांगलं आहे बा, पुण्याला जॉब करू शकतो.
बरं. आता तुमची माहिती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकले चालेल ना? काय अडचण नाही ना?
हो, चालेल.
बरं, तुमचा नंबर द्यायचा का माझा देऊ?
तुमचा दिला तर चालेल, तुमचा माझा किंवा माझा द्या.
हां, म्हणजे तुम्हाला कॉल येते.
येस, चालेल ना.
माझा उद्देश कसा आहे, आता माझा नंबर देऊन मला कॉल तर येतील, मी तर सांगेलच, पण काही लोक असे आहे का त्यांना वधूमध्ये नावनोंदणी करायची नाही, मोफत सेवा पाहिजे.
हं, हं, हं,
मग मोफत सेवेसाठी तुमचा नंबर जर असला ते डायरेक्ट तुम्हाला कॉल करू शकता.
हं, हं.
आणि जमलं, आमचा उद्देश लग्न जमावा, इथून जमू, आमचं नाव निघू किंवा कुठून जमू.
बरोबर.
तुम्हाला समजा परस्पर कॉल आला, लग्न जमलं, तुमच्या तर मनात खात्री राहील का सोनी साहेबांना आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून लग्न जमलं.
हो ना.
आणि समोरच्याचं लग्न जमलं तर तोही मनात मनात आम्हाला आशीर्वाद देऊन जाईल, नाही चांगलं काम करतात, सेवा चांगली देतात.
बरोबर. हो हो, बरोबर.
तर म्हणून आम्ही शक्यतो पालकाचा देतो. तर आपण तुमचा नंबर देऊ आणि ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील.
चालेल चालेल. बरं, काय हरकत नाही.
मुलगी घटस्फोटित आहे, नाममात्र तिचा घटस्फोट झालेला आहे दोन चार चार सहा महिन्यातच, आणि आर्थिक परिस्थिती त्यांची व्यवस्थित आहे आणि एम सी ए शिक्षण आहे, तिच्या करिअरला वाव करून देणारा आणि समजदार मुलगा त्यांना अपेक्षित आहे.
हो.
तर अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी आणि त्यांचा नंबर ते सांगतो
शहाण्णव पासष्ट तेवीस चोवीस चौतीस.
शहाण्णव पासष्ट.
तेवीस चोवीस चौतीस.
हं, बरं, तुम्ही इथं कुठं राहिला?
मी एन अकरा, संभाजीनगर.
बरं बरं, चालेल. आता ही माहिती आपण ग्रुपला टाकू, ज्यांना आवडली ते कॉल करतील.
चालेल.
शहरातला असावा आणि मराठवाड्यातील कुठलाही असला तरी चालतो.
हां, शक्यतो जालना, संभाजीनगर, गाव,
हां,
बुलढाणा साईड अलीकडचा भाग आणि इकडचा नगर नाशिकचा अलीकडचा भाग आपल्या मराठवाड्याला लागून.
हं, हं. हं, हं. हां, त्या भागातील मुलगा तुम्हाला चालतो. जळगाव खानदेश तिकडचं चालतो.
हो, चालेल.
आणि तो तिकडंच नोकरीला असला जळगाव खानदेश चालतो ना?
हां, नाही, घरचा चांगला असतं चालेल ना तिकडे चालेल.
हां, व्यवस्थित वेल सेटल असलं तर काय अडचण.
हां, वेल सेटल.
चालेल चला, देऊ आपण यूट्यूबला टाकू, इंस्टाला टाकू, बघू जे योग्य आलं ते आपण पुढं वाटचाल करू.
बरं,
हं.
चालेल.